Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. तर आज आमच्या महीन दादाचा काहीतरी ते दलन दलाचा असतं ना कार्यक्रम, काय माहिती नाही मला पण, पण तुम्हाला मी दाखवतो. आता मी तिथे चाललो आहे.
हा मग ते केल्यावर तो आमचा खाद्यान
ही बाई आमची सगळ्यात बारकी आणि रागीट, अतिशय नाकावर फुगा असणारी पोरगी, नेहमी रागवते.
हलद कुंकू लावून ठेवा कन्यावर उखलि, कन्यावर उखलि, उखलीला बांधावी आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी, मुसलाला गो बांधावी आंब्याची तोरणी.
हा?
बधू गाणी बोल.
बाहेर मागे पातरवटी उकाल कैरी मुसाल मोत्राची भाता कोणी कुटी मोत्राची भाता कोणी कुटी मंचेऱ्याच्या वाढणी भाता कुटी येली, मंचेऱ्याच्या वाढणी भाता कुटी येली, गणपतीच्या वाढणी भाता कुटी येली, गणपतीच्या वाढणी भाता
बसू का? बसायला सांगू.
आया उनारी भाता कुटी येली, आया उनारी भाता बालानी भाता कुटी येली, नवऱ्या बालानी भाता कुटी येली, नवऱ्या बाईनी भाता कुटी येली, नवऱ्या बाईनी भाता कुटी येली, कैरी पातरवाटी उकाल मोत्राची भाता कोणी कुठ्याला पाचवाऱ्या टाका जण तोडतोय मोत्राची भाता कोणी कुटी येली, मोत्राची आई भाता मारुतीच्या वारदाई भाता कुटी येली, मारुतीच्या वारदानी भाता
टाकू का?
गाऊना देवाई माता कुटी येली, देवी ग बाई माता पाच जणी टाका माता कुटी येली, पातरवाटी उकाल कैरी मुसाल मोत्राची माता
टाकू का थोडस तुम्ही दादा त्याला
कुटा कुटा
कोणी कुटी
लावले पानाला पण लावले.
कुटा संध्याकाळचे भाकरी ना कमी येईल.
पाना नाही
नाही नाही, याला लावले.
याला मग याला लावली मोत्राची कोणी कुटी येली मोत्राची वातावे कोणी पाचजणी बाई वाता कुटी येली पाचजणी बाई वाता कुटी आयाऊ नारी वाता कुटी येली आयाऊ नारी वाता कुटी येली पातळवटी मुकाल कैरे मुसाल मोत्राची वातावे कोणी कुटी येली मोत्राची देवी गे बाई वाता कुटी येली
हा तू लाव लाव काकू ये ना तू पण. पाच जणी लागतं काय? चेचा संध्याकाळचे पीठ द्या लगेच दलाला. बरं ना हो. बेचा धावला बघ कसा. तू घे ना, तू घे.
देवी बाई वाता कुटी येली देवी बाई वाता कुटी येली कांसुल्याच्या वादनी वाता कुटी येली कांसुल्याच्या वादनी
आजी रिकामी देणार ना मग. बस बस. उकली मध्ये तांदूळ डांगण कुठे येली, मग आमची जोरानं बोलते कुठे येली. तू बोल ना, मी आता तिकडे बोल अगं यावं लास्ट.
येली विठोबाच्या वादनी वाता कुटी येली आट्याला वादनी वाता कुटी येली गणपतीच्या वादनी वाता कुटी येली सांसुयाच्या वादनी वाता कुटी येली सांसुयाच्या आयाऊ नारी वाता कुटी येली.
एकदम म्हणजे धवलावाली सिंगर आहे ना काकू. असू दे घे, वाकू दे, आजचा दिवस येईल परत नाही येणार. परत आहे का? इकडे
हा तीन डगरा ती लागता नाही मोत्राला डगरी वाता.
पलाड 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 पलाड. कोण आहे रे? कोण आहे तो? कोण आहे काय रे? कोण आहे तो? यो कोण? बाबा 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 याचा ये आला, पकडा पकडा याला. कोण आहे तो रे?
अरे तू जा रे.
तू केस बीस नको ना आता. तू घे ना, घ्या थंडा घ्या, थंडा घ्या, थंडा घ्या. पाहुणं आल्यान थंडा घ्या. हा सगळं आटापल्यावरती येणारी माणसं ही खायच्या टायमावरती. घोड्यावर बैसून रोशन निघाला कॉलेजला पालू नको नाही इकडे.
नको ये परत येत रे. तुला एक युट्यूबला टाकशील भवशील.
हो ना. मर्सिडीज लवर, टाटाचा न्यू मॉडेल, बरोबर ना?
मला येतेस.
इकडे टाट्याचा टॉप मॉडेल
टॉप मॉडेल तिकडे रे
रोशन पाटील लावायची.
जय गावांना असा मर्सिडीज काय टाट्याचं टॉप मॉडेल आली.
रोशन इकडे ना, इकडे ना, तिकडे काय बघते, इकडे ना, इकडे ना. आपण ना महिंदाच्या लग्नाला ना टाट्याचा टॉप मॉडेल झालो असला देऊ.
मस्त प्लान आहे.
ए काम करू, मर्सिडीज पण आणू ना, नाचाला मर नाचाला मर्सिडीज आणू.
बोला नक्की आहे. असं असं असं.
हे ना इकडे.